नमस्कार, मी तुकाराम साळुंके आपणा सर्वांचं पुन्हा एकदा स्वराज लाईव्ह मध्ये स्वागत करतो. प्रेक्षक हो, महाड तालुक्यात मुसळधार पावसाने हजेरी लावलेली आहे. सह्याद्रीवाडी गावचा संपर्क तुटला. सह्याद्रीवाडी कसबे शिवतरला जोडणारा काळ नदीवरचा पूल गेला वाहून. महाड तालुक्यामध्ये काल सायंकाळपासून पावसाने दमदार हजेरी लावली आहे. यामध्ये महाड शहर तसेच बिरवडी शहरामध्ये पाणी घुसण्याची दाट शक्यता वर्तवली जात आहे. तालुक्यातील सावित्री व काळ नदीसह छोट मोठ्या ओढ्यांनी धोक्याची पातळी ओलांडली आहे. त्यामुळे महाड शहरामध्ये सकाळी भुंगा वाजवून नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे व कारणाशिवाय घराबाहेर पडू नका असे आवाहन देखील करण्यात आले आहे. तर काय बोलतायत कसबे शिवतर ग्रामस्थ ते पाहूया.
आता ह्या पुलाचं बांधकाम केलेलं जवळजवळ 2004 मध्ये काम चालू होतं. तिथपासून काम झाल्यानंतर आता ह्या पुलाचा संदर्भ म्हणजे ह्या कसबे गावाचा आणि सह्याद्रीवाडीचा जो संबंध आहे, मुलं जी सह्याद्रीवाडीची जी येत आहेत ती ह्या हायस्कूलला शाळेमध्ये येतात, त्याच्याकरता हा पूल झालेला आहे.
जवळजवळ 32 मुलं आहेत.
आता जवळ 35 मुलं शाळेमध्ये आहेत पटावर. रोज जाण्या येणं त्यांचं ह्या पुलावरच वाहतूक आहे. आणि संपूर्ण शेती त्यांच्या गावातली जी मंडळी आहे 25% ही मंडळीची शेती सगळी काही आंबेशिवतर हद्दीमध्ये असल्या कारणाने हा पूल झालेला आहे. आणि सगळी येत आहेत, पाहतायत. तलाट्यानी कोतवालला पाठवला, कोतवाल येऊन पाहून गेला. सर्व मंडळी पाणी करतायत. आजची अतिवृष्टी झाली की आज जाणं येणं सगळं थांबलेलं आहे, सगळं बंदच आहे. दोन बाजूला दोन ठेवे राहिलेले आहेत, मधलाच तो ठेवा आहे. पाण्याचा ज्याच्यावर लोड आहे तो खचला गेलाय. मध्ये आता सगळी वाहतूक बंद झालेली, जाणं येणं थांबलेलं आहे.
नमस्कार, मी वंशिता जाधव आणि आपण पाहताय स्वराज लाईव्ह. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.